नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या मागणीला मोठे यश. कोरोना काळातील रखडलेला भत्ता मिळणार. सुमारे 40,000 कर्मचाऱ्यांना होणार या निर्णयाचा फायदा. तर 12 जूनच्या आत येणार कर्मचाऱ्यांच्या खात्यात मोठी रक्कम. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या मागणीला अखेर मोठे यश मिळाले आहे. कोरोना महामारीच्या काळात आपला जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता रखडलेला कोविड भत्ता देण्याची तयारी आता सरकारने दर्शवली आहे. संचालक मंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता कोविड भत्ता रखडलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती 12 जूनच्या आत राज्यातील विभाग नियंत्रणाकडून मागवलेली आहे. मार्च 2020मध्ये देशात कोरोनाचा संसर्ग पोहोचल्यानंतर संपूर्ण वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती आणि अशा स्थितीत केवळ ST महामंडळाच्या बसेसमधून विविध ठिकाणी अडकलेले विद्यार्थी आणि परप्रांतीयांना त्यांच्या गावी पोहोचविण्याचे काम करण्यात आले होते. या कालावधीत प्रत्यक्ष कामगिरी बजावणाऱ्या STच्या चालक, वाहक तसेच यांत्रिक कर्मचाऱ्यांना प्रतिदिन 300 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात आल्याचे आदेश काढण्यात आले होते. त्यानुसार काही महिने ST महामंडळातर्फे कोविड काळात कामावर येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा भत्ता देण्यात आला. मात्र ST महामंडळाची कोरोना काळातील आर्थिक परिस्थिती ही डबघाईला गेली. मधल्या काळात ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे ST महामंडळाने हा भत्ता दिला नव्हता. त्यामुळे काही कामगार संघटनांनी आणि कर्मचाऱ्यांनी महामंडळाकडे पत्रव्यवहाराच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून भत्ता देण्याची मागणी लावून धरली होती आणि अखेर याच मागणीला यश मिळालेले आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना 12 जूनच्या आत मोठी रक्कम मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.